अहमदनगरच्या केडगाव येथे दिनांक 23 फेब्रुवारी 2023 रोजी एका इसमाचा खून करून फरार झालेले आरोपी व पुढेही त्यांनी दिनांक 26 फेब्रुवारी रोजी घारगाव येथे टायरच्या दुकानात चोरी करत व त्याच दिवशी साकूर मांडवे येथील पेट्रोल पंप लुटत सुमारे 3 लाख रुपये घेऊन पोबारा केला होता. यात तिघेजण सामील असल्याचे पोलिसांना निष्पन्न झालेले होते. या दिशेने तपास करत व यातील तीनही गुन्ह्यातील सराईत तिघा गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात अहमदनगर पोलिसांना यश आल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रमुख पोलीस निरीक्षक अनिल कटके यांनी दिली. या तिघांवर अनेक पोलीस स्टेशनमध्ये गंभीर गुन्हे असल्याच्या नोंदी आहेत. या कामगिरी संदर्भात पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने ही उत्तम कामगिरी केलेली असून त्या संदर्भात पत्रकार परिषदेत त्यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
अंतर्गत धारा 392, 94, 34, सहपठित 3/25 आर्म्स ॲक्ट असा गुन्हा दर्ज करण्यात आला होता. आतमध्ये प्रवेश करून जवळपास 2,50,000 रुपये कॅश ते घेऊन गेले असा केला. त्यांच्या हातामध्ये मिरची पण टाकली आणि पुढे काय झालं की त्यांच्यामध्ये जो आपला डिसीज्ड आहे ते चे प्रभारी श्री अनिल कटके, आपले PSI Shri गोरे, तसेच पोलीस हेड कॉन्स्टेबल गोसावी.
दिनांक 23 फेब्रुवारी रोजी केडगाव बायपास या ठिकाणी लुटीच्या इराद्याने फायर करून एका इसमाचा खून केलेला होता. त्याप्रमाणे जबरीचं खुनासह जबरी चोरीचा गुन्हा दाखल होता. त्याच दरम्यान 26 तारखेला घारगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक लक्ष्मी टायर पंक्चर आणि त्याचबरोबरीने साकूर येथील भगवान पेट्रोल पंप या ठिकाणीही सशस्त्र अशी जबरी चोरी करण्यात आली होती. गुन्हे हे गंभीर स्वरूपाचे असल्याने माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांच्या आदेशाप्रमाणे समांतर तपास करत असताना CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणावरनं आपल्याला ही माहिती मिळाली की हा जो काही गुन्हा आहे तो राहुरी परिसरात राहणारा अजय भाऊसाहेब चव्हाण, राहणार वळण पिंपरी यांनी आपल्या साथीदारासह केल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे आपण त्याला ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी हे गुन्हे त्याचे जोडीदार सागर वसंत जाधव आणि राजेंद्र भाऊसाहेब शिंदे यांच्यासह केल्याची त्यांनी कबुली दिली. यातील अजय भाऊसाहेब चव्हाण याच्यावर 11 गुन्हे जबरी चोरी, चोरी या प्रकारचे आहेत. तसंच सागर वसंत जाधव याच्यावर 2 गुन्हे दाखल आहेत. म्हणजे ही जी काही आरोपी आहेत हे सराईत आहेत. यांना आपण ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलेले आहे आणि पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे. त्याचबरोबर यांचे इतर कोणी साथीदार आहेत का आणि गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल हस्तगत.